nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
गेल्या आठवड्यापासून बुलढाणा शहरासह जिल्ह्यात रक्ताचा मोठा तुटवडा निर्माण झाल्याचं चित्र आहे. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात असलेल्या रक्तपेढीमध्ये केवळ 2 दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा उपलब्ध आहे. सध्या शेती मशागतीची लगबग सुरू आहे. शिवाय महाविद्यालयीन विद्यार्थी देखील व्यस्त आहेत. त्यामुळे अचानक रक्तदानाची आणि शिबिरांची संख्या कमी झाली. परिणामी रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्याने चिंतेचे वातावरण आहे. रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान करावे. सामाजिक संघटना आणि संस्थेने देखील पुढाकार घेऊन रक्तदान शिबिर आयोजित करावे, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे.
नमस्कार, मी Pooja Shinde, blood bank officer आहे, सिव्हिल हॉस्पिटल बुलढाणा येथे. सध्या आपल्याकडे 30 बॅग्स अवेलेबल आहेत, जे की आपल्याला 2 ते 3 दिवसापुरत्याच अवेलेबल आहेत. तर सध्या रक्ताचं डिमांड खूप आहे, बट तेवढी अवेलेबिलिटी नाही आहे. सो मी जनतेला आवाहन करते की जास्तीत जास्त लोकांनी समोर येऊन व्हॉलंटरी ब्लड डोनेशन करावं आणि तुमच्या ह्या कार्यामुळे पेशंटला फायदा होईल, काहींचे जीव वाचतील. तरी जास्तीत जास्त लोकांनी ब्लड डोनेशन करावं व कॅम्प ऑर्गनाईज करण्यासाठी प्रोत्साहन घ्यावं.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.